नांदेडच्या नायगाव शहरातील पानसरे नगर येथील साईबाबा मंदिरात श्री साईबाबा मूर्ती स्थापना आणि कलशारोहण सोहळ्याचा दहावा वर्धापन दिन मार्गशीर्ष कृष्ण बारा शके एकोणावीसशे शेहेचाळीस म्हणजेच शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबरला संपन्न झाला. पहाटे पाच ते सहा श्रींची काकड आरती, सहा वाजता अष्टोत्तर कलश महापूजा, आठ वाजता नैवेद्य आरती, दुपारी बारा वाजता श्रींची मध्यान्ह आरती आणि तीर्थप्रसाद, चार वाजता पुष्प अर्चन सोहळा, सायंकाळी सहा वाजता श्रींची धुपारती आणि दीपोत्सव, सव्वा आठ वाजता श्रींची शेजारती आदी कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाले. या कार्यक्रमाला नायगाव शहरासह तालुक्यातील हजारो भाविक उपस्थित होते.
म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री साईबाबा मंदिर नायगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा मंदिराचा दहावा वर्धापन दिवस येथे मोठ्या थाटामध्ये साजरा झाला. आजच्या या वर्षीचा असा उपक्रम होता की साईबाबा मंदिराच्या दरबारामध्ये महाराजांना अ, सप्तगंगेचं पाणी, आज नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे गंगा आहेत तिथून पाणीचं पाणी आणून महाराजांना एकशे आठ कळसांचा अष्टोत्तर कलशाभिषेकाचा महारुद्र अशी पूजा इथे संपन्न झालेली आहे. आणि सुंदर पद्धतीने त्यांना सह सहभागी दरवर्षीप्रमाणे यावर्षी दुपटीनं या ठिकाणी सहभाग झाला आणि सुंदर असा महाराजांचा कार्यक्रम रुद्राभिषेक आज संपन्न झाला. आता लगेच महाराजांची माध्यान्ह आरती होईल व सायंकाळी चार वाजता पुष्पार्चन एक हजार आठ तुळशीपत्रांनी आणि पुष्पार्चनाने महाराजांना एक पुष्पांजली म्हणून तुळशीपत्र व पुष्प एक हजार समर्पित करण्याचा इथं महिलांनी इथे येऊन सुंदर पद्धतीचा पुष्पार्चनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे. आणि दुपारी बारा वाजता श्रींची माध्यान्ह आरती व प्रसादाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. हा दिनक्रम प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी होते. ओम साईराम.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Naigaon, Nanded.